मुलं बीटरूट भाज्या खायला बघत नाहीत, मग अशा प्रकारे आपण जर बीटरूट घालून वेगवेगळे पराठे बनवून दिले तर मुले अगदी आवडीने खातात. इथे मी बीटरूट पनीर पराठा बनवलेला आहे. तर त्यासाठी बघा इथे मी एक बीटरूट छान स्वच्छ धुवून त्याची साल काढून अशा प्रकारे त्याच्या मोठ्या फोडी बनवून घेतलेल्या आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बीटरूट, चवीप्रमाणे हिरवी मिरची, आलं घालून आपल्याला याची छान अशी प्युरी तयार करून घ्यायची आहे. कणिक मळण्यासाठी आपण इथे बाउलमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ, चवीपुरतं मीठ, ओवा घालून छान मिक्स केलेला आहे. त्यामध्ये तयार केलेली बीटरूटची प्युरी घालून आपल्याला याचं चपातीच्या कणकेप्रमाणे कणिक मळून घ्यायची आहे. याप्रमाणे तुम्ही पालकचे पराठेसुद्धा बनवू शकता. अशा प्रकारे बीट घातल्यामुळे हा पराठा अगदी हेल्दी असा तयार होतो. पराठ्याच्या स्टफिंगसाठी मी इथे 100 ग्रॅम पनीर घेतलेला आहे. ते अशा प्रकारे किसून घेत आहे. मुलांना पनीर, चीज ह्या गोष्टी खूपच आवडतात, त्यामुळे असं पनीर घातलं तर मुलं अगदी आवडीने या पराठा खातील. आता यामध्ये मी एक कांदा बारीक चिरून घातलेला आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, एक सिमला मिरची, भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार गाजरसुद्धा घालू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून यामध्ये धणा पावडर, लाल मिरची पावडर, हळद पावडर, चवीपुरतं मीठ आणि थोडी आमचूर पावडर घालून आपल्याला ही स्टफिंग छान मिक्स करून घ्यायचं आहे. आमचूर पावडरमुळे सुद्धा आपला पराठा अगदी छान असा स्वादिष्ट तयार होतो. व्यवस्थित स्टफिंग मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे स्टफ्ड पराठे मुलांना खायला खूप आवडतात. आता स्टफिंग तयार झालेलं आहे आणि कणिकही आपली छान भिजलेली आहे. आता आपण कणकेचा एक गोळा घेऊन त्याची एक चपाती लाटायची आहे किंवा एक पोळी लाटायची आहे. तुम्ही ते पराठे तुमच्या आवडीनुसार पुरणपोळीप्रमाणे गोळ्यामध्ये भरूनसुद्धा करू शकता, पण मी इथे चपाती लाटून त्यावरती स्टफिंग पसरवून वरती पुन्हा दुसरी पोळी चिकटवून करत आहे. अगदी सोपी पद्धत आहे ही. यामुळे काय होतं, आपला पराठा अजिबात फाटत नाही. अशा प्रकारे एक पोळी लाटून घेतलेली आहे, दुसरी पोळी लाटलेली आहे. यावर एक चमचा किंवा त्यापेक्षा जास्त तुम्हाला आवडत असेल तर भरभरून स्टफिंग घालून हा पराठा बनवू शकता. यावर अशा प्रकारे 1 ते 1.5 चमचा पनीरचं स्टफिंग पसरवून घेतलेलं आहे. यावर दुसरी पोळी लावून आपल्याला व्यवस्थित चिकटवून घ्यायची आहे आणि याला पुन्हा लाटून घ्यायचं आहे. असं लाटल्यामुळे, पुन्हा लाटल्यामुळे स्टफिंग जे घातलेलं आहे ते अगदी व्यवस्थित पोळीला चिकटून राहतं आणि आपला पराठा अगदी चवीला अप्रतिम लागतो, खुसखुशीत क्रिस्पी असा बनतो. आता अशा प्रकारे याला पुन्हा आपल्याला लाटून घ्यायचं आहे. करायला अगदी सोपा आहे, खायला अगदी अप्रतिम असा हा पराठा तयार होतो. शिवाय बीटरूट पनीर घातल्यामुळे अगदी हेल्दी असा हा पराठा तयार होतो. अशा प्रकारे लाटून घेतल्यावर मी इथे फोर्कच्या मदतीने याला अशी डिझाईन तयार करून घेतलेली आहे. तुम्हाला हवी असेल तर ही डिझाईन करू शकता, पण बघा जेवण हे आधी डोळ्यांनी खाल्लं जातं आणि मग जिभेने चाखलं जातं.
कारण कोणताही पदार्थ दिसायला छान झाला तर तो आपण लगेच टेस्ट करायला बघतो. अशा प्रकारे तयार पराठा गरम तव्यावर घालून दोन्ही बाजूनी तूप घालून खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. अगदी झटपट असा हा हेल्दी पराठा तयार होतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा मुलांसाठी हा पनीर beetrootparatha नक्की बनवून देऊ शकता. सकाळच्या नाश्त्यासाठी, दुपारच्या जेवणासाठी किंवा टिफिनमध्ये सुद्धा असा हा हेल्दी पराठा तुम्ही नक्की बनवू शकता. व्हिडिओ आवडल्यास Swati's Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.